बेसनाचा गोल गरगरीत दाणेदार लाडू पाहिला की लहानांपासनं मोठ्यांना तो खायचा मोह काही आवरत नाही. पण असा दाणेदार गोल गरगरीत जिभेवर ठेवताच विरघळेल, अगदी वयोवृद्ध व्यक्तीही हे लाडू आरामात खातील असा लाडू बनवायला भरपूर अशा टिप्स लागतात, पेशन्स लागतं आणि महत्त्वाचं लागतं ते म्हणजे इंग्रेडियंट आणि मेजरमेंट. तरच असा हा लाडू मस्त बनतो. बघू शकता अगदी सॉफ्ट दाणेदार हा लाडू झालेला आहे. लाडू बनवताना प्रमाण तेवढं महत्त्वाचं आहे, तेवढंच त्याचा वेळ आणि तो बनवण्याची पद्धतीही तेवढीच महत्त्वाची असते. आज माझ्या या पद्धतीने बेसनाचे लाडू तुम्ही यावर्षी बनवून बघा. अगदी नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी लाडू बनवत असाल तरीही चुकणार नाही, अगदी दाणेदारच लाडू तयार होईल. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला बेसन मोजून घ्यायचं आहे. आता तुम्ही किलोच्या मापात जर बनवत असाल तर अर्ध्या किलोचे हे लाडू आपण बनवत आहे. त्यासाठी आपण इथे ग्लासनी मोजून घेत आहे, कारण ग्लास हा एका पावाचा असतो. दोन ग्लास घेतले की दोन पाव बेसन असं समजलं जातं. तर मी इथे दोन ग्लास बेसन घेतलेला आहे. आता हे बेसन थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर अगदी भिजवून घ्यायचं आहे. बेसन ना आधी भाजायचं आहे ना याच्यामध्ये दुसरं काही साहित्य आपल्याला घालायचं आहे. तूप नाही, तेल नाही, मीठ नाही, दूध नाही, काहीच न घालता नुसतं बेसन पाण्याने, जो नॉर्मल पाणी असतं त्याच पाण्याने, कोमट नाही गरम नाही, नुसतं नॉर्मल पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. फक्त भिजवताना महत्त्वाची आणि पहिली टिप म्हणजे बेसन हे घट्ट भिजवायचं. ते हाताला चिटकतं तरीही ते अगदी घट्टसरच भिजवला पाहिजे. आणि हाताला चिटकलं म्हणून सुरुवातीपासूनच हाताला तेल लावत बसू नका. शेवटी तुम्ही नुसतं एखादा तेलाचा थेंब हातावर घेतला तर चालेल, पण सुरुवातीला याला तेल लावू नका. बघू शकता अगदी घट्ट, मी बोटं रोवून दाखवत आहे तरीही बघा किती घट्ट आहे हा गोळा. बस असा पाहिजे. आता आपल्याला याचे छोटे छोटे पेढ्यांप्रमाणे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. पाहू शकता एकदम याचे पेढे तयार करून घ्या, म्हणजे मग आपल्याला लाटायला सोयीस्कर होतं. लाडू बनवणं तसं अगदी सोपं असंच तुम्हाला वाटेल हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर, कारण तेवढ्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत मांडलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तिकडे गोळे तयार करून ठेवले. आता महत्त्वाचं काम करून घेऊयात, ते म्हणजे साखरेचा पाक करायला ठेवूयात. दोन प्याले आपण इथे बेसन घेतलं होतं, तर तेवढंच दोनच प्याले आपण साखर याच्यामध्ये घातलेली आहे. म्हणजे सारख्याला सारखं घ्यायचं, जेवढं बेसन घेतलं तेवढीच साखर घ्यायची. आणि इथे आपण पाऊण ग्लास त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. दोन ग्लास साखर, त्याला पाऊण ग्लास पाणी. आणि आता एका साईडला आपण हा साखर वितळायला म्हणजेच पाक करायला ठेवून दिलेला आहे. आणि आता आपण ह्या पुऱ्या लाटून घेऊयात. आज आपण बेसन न भाजता, अगदी मुठे न तळता, काही जण बेसनाचे मुठ्या त करतात आणि ते तुपामध्ये तळतात, त्यापेक्षा अशा छोट्या छोट्या पुऱ्या जर लाटून घेतल्या ना तर ह्या तळायला तूपसुद्धा कमी लागतं आणि वेळही कमी लागतो. तर ह्या पुऱ्या आपण आता छान अशा तुपामध्ये तळून घ्यावा. आता इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालते, पण लाडू बनवतोय तर तुपाचा फ्लेवर लाडवामध्ये खूप छान उतरतो. तुपाची चव लाडवाला अप्रतिम बनवते. तर तुपामध्येच तळा, अगदी कमी तूप लागते बघा, त्यासाठीच ही ट्रिक आहे. मुठे तळायला थोडेसे जास्त तेल लागतं, वेळ जास्त लागतो, कारण ते मोठमोठे असतात आणि आतपर्यंत ते तळण्यासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर तळावं लागतात. पण हे पुरी कशी आपण पातळ लाटलेली आहे, जास्त जाड नाही लाटली, त्यामुळे वेळही कमी लागतो आणि तूपही कमी लागतं. म्हणून ही ट्रिक नक्की वापरा आणि ह्या पद्धतीने बेसनाचे लाडू जरूर बनवा. बघा पुऱ्या तळून घेतल्यात. आता फ्रेश आपण इथे जायफळ आणि चार पाच इलायची कुटून घेऊयात. जायफळ आणि इलायची अशी फ्रेश कुटून घेतली ना तर त्याची चव खूप छान उतरते. आता ह्या साईडला ठेवून दिलेला आहे. आता आपण ह्या पुऱ्या बघूयात. पुऱ्या जशा थंड्या झाल्या म्हणजे तुमच्या हाताला सोसवतील इतपत थंड होऊ द्यायच्या, जास्त थंडगार करत बसायची गरज नाही. अशा तोडून ठेवायच्या बघा, तोडून ठेवल्या की लगेच थंड्या होतात, म्हणजे याच्यातली वाफ निघून जाते. कारण आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, त्यासाठी हलक्याशा थंड्याच हव्या, जास्त गरम पुरी मिक्सरमध्ये फिरवू नका, नाहीतर मग ते व्यवस्थित बारीक होणार नाही, त्याला ओलसरपणा येईल आणि इथे मग आपलं व्यवस्थित हे बारीक होणार नाही. म्हणून छान थंड झालं की मिक्सरला हे फिरवून घ्या. आणि बघू शकता काय मस्त रवाळदार आपलं बेसन इथे तयार झालेलं आहे, अगदी दानान दाना मोकळा. इकडे पाक सुद्धा आपला बनत आहे. आता साखरेमध्ये काहीतरी इम्प्युरिटी असते, त्याच्यामध्ये मळ असतं, तर त्यासाठी याच्यामध्ये हलकंसं दूध घालायचं बघा, अर्धा कप जेमतेम थोडं थोडं घालायचं, त्याच्यावरती ती मळी येते ती काढून घ्यायची. आता तुमची जर साखर चांगली असेल, पाक बनवताना त्याच्यावरती काही मळ दिसत नसेल तर ही स्टेप नाही केली तरीही चालते. बघा दूध घातलं आणि थोड्या वेळासाठी शिजवलं तर बघा मळी दिसतंय ना साईडला, ती आता काढून घ्यायची. याने काय होते, आपला पाक स्वच्छ होतो आणि लाडवाला रंगही चांगला येतो. तर आता हे काढून घेऊयात आपण. या पद्धतीने हा वर जो फेस आलेला आहे ना हा काढून घ्यायचा. आता पाक झालाय कसं ओळखायचं, तर असं झारा वर पकडायचा, शेवटचा थेंब अगदी स्लो पडला की समजायचं पाक आपला परफेक्ट आहे. पण तुम्ही जर नेहमी नेहमी लाडू बनवत नसाल, पहिल्यांदा किंवा कधी मधी बनवत असाल तर तुमच्या हे लक्षात येणार नाही. त्यासाठी आपण सिंपल अशी पद्धत बघूया, ती म्हणजे प्लेटमध्ये पाणी घ्यायचं. इथे बघा हे तर अगदी सोपं आहे, लक्षात आलं ना तर एकदा जमून जातं. बघा शेवटचा थेंब जेव्हा पडतो ना तेव्हा तार खिसल्या जात आहे. आलं लक्षात?
म्हणजे समजायचं आपला पाक परफेक्ट आहे. नाही समजत तर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक थेंब टाकायचा. पाहू शकता आता ही प्लेट आपण तिरपी केली किंवा मग हाताने असं केलं तर हातावरती याची गोडी तयार झाली पाहिजे. बघू शकता हातामध्ये येत आहे आणि हे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे, चिकटावा आलेला आहे व्यवस्थित. आता हे जे रवाळदार बेसन आपण तयार करून घेतलं त्याच्यामध्ये हा पाक घालून घ्यावा. आता इथे बघा महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे जर तुमचं चुकलं नाही का समजलं पाक कसा झालाय किंवा पाक थोडा कच्चाच राहिला, लक्षातच आला नाही, तर काय करायचं, एक दीड तास वाट बघायची याच्यामध्ये पाक घालून, तरीसुद्धा हे सारण मिळून येत नाहीये, घट्ट होत नाहीये, लाडू वळता येत नाहीये, पातळच आहे, तर हे संपूर्ण परत एकदा त्या गंजात घालावं, लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित शिजवून घ्यावं. म्हणजे पाक शिजतो त्याच्याबरोबर हे सारण घट्ट होतं. आणि जर पाक चुकून जास्त झाला, दोन तारीपेक्षाही जास्त गेला पाक आणि लगेच याच्यामध्ये घातल्या घातल्या ते कडक झालं, मग लाडू वळता येणारच नाही, तर मग काय करायचं सांगते. आधी बघा याच्यामध्ये आपण इलायची, जायफळ ते जे कुटून घेतलं होतं ना ते घालून घेतलं आणि थोडासा फूड कलर घातलाय मी, ऑप्शनल आहे, रंग सुंदर यावा म्हणून घातला, नाही घातला तरीही चालेल. मिक्स करून ठेवते. पातळ बघा अजूनही पातळ आहे, तुम्हाला असं वाटत असेल बापरे पाक चुकला की काय, असं नाही, मस्तच पाक तयार होणार आहे. हे सारण सुरुवातीला असंच दिसतं, बेसन हे पाक सगळं ऑब्झर्व करतं, बेसन फुलतं आणि हे घट्ट होऊन येतं. तर आपण म्हणत होतो की पाक जर जास्त झाला तर काय करावं. पाक जास्त झालाय, जास्त शिजला गेलाय, तो आपण बेसनात घातला आणि हे सगळं सारण कडक झालं, त्याचा लाडू वळता येत नाहीये, मग काय करायचं, परत त्या गंजात घालायचं, त्याच्यावर गरम पाण्याचा हपका घालायचा आणि गरम पाण्याचा हपका घातला की ते व्यवस्थित त्याला पाणी सुटतं आणि मग लाडू वळायचे. आहे ना सोपं. पाक जास्त झाला तरीही उपाय आहे, पाक कच्चा राहिला तरीही उपाय आहे, कारण त्यासाठीच तर Swatis Recipes आहे. छोट्या मोठ्या सगळ्याच टिप्स मी तुमच्यासोबत सांगत असते, नुसतं रेसिपी शेअर करा म्हणून शेअर करत नसते, कारण छोट्यातले छोटे टिप्स जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हाच तो पदार्थ तुमचाही असा चांगला होईल. कारण पदार्थ बनवणे हा फक्त पदार्थ बनवणे नसते, त्यासाठी खर्च लागतो, मेहनत लागतो आणि पदार्थ जर चुकला तर खूप जास्त दुःख होतं, हो की नाही? करणाऱ्याला तर खूप होतं, कारण मेहनत खूप जास्त असते. म्हणून छोट्या मोठ्या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे लाडू अजिबातही चुकणार नाहीत. दोन तासानंतर आपण हे संपूर्ण लाडू वळून घेतले. अधूनमधून ते सारण असं फिरवायचं, मस्त घट्टसर व्हायला आलं, लाडू वळता आला की लाडू वळून घ्यायचे. बघू शकता अजिबातही लाडू आपला रेंगत नाहीये, पांगत नाहीये, बसला नाही, दबला नाही, मस्त असा गोल गरगरीत आहे. आणि तोडून दाखवते, वाव, मस्तच, अगदी दाणेदार, जिभेवर ठेवताच विरघळेल असाच लाडू बनवून तयार झाला. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या संपूर्ण टिप्स वापरून तुम्ही हे लाडू बनवा, तुमचे लाडू असेच बनतील.
तर लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, सांगितलेल्या टिप्स उपयुक्त वाटत असतील तर प्लीज रेसिपीला लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.